भारतामधून अमेरिकेला पाठवलेला 4 कोटी 28 लाख रुपयांचा आंबा अमेरिकेतच नष्ट करण्याची वेळ निर्यातदारांवर आली आहे. कागदपत्रांमधील त्रुटींमुळे हे आंबे स्वीकारण्यास अमेरिकेनं नकार दिलाय. हे आंबे परत भारतात आणणं खर्चिक आहे, त्यामुळे ते अमेरिकेतच नष्ट करावे लागणार आहेत. दरम्यान कुणाच्या चुकीमुळे हे घडलं, त्यांच्या चौकशीची मागणी हे निर्यातदार करतायत. बघूया एक रिपोर्ट.
हापूस म्हणजे कोकणचो भूषणच. पिवला धम्मक हापूस आवडायचो नाय असा माणूस जगात सापडायचो नाही. पण जगातला फक्त एकच माणूस आहे ज्याला हापूस पाहून उलट्या होऊच्या, तो म्हणजे जागतिक तंटामुक्ती संघटनेचो अध्यक्ष ट्रम्प तात्या. हापूसच्या कलमवाल्या पोराक कुणी पण सोयरीक दवचा, मग त्या ट्रम्प तात्याक काय फटकी भरली का? यंदाच्या सालान कोकणातून कंटेनरा भरून हापूस अमेरिकन पाठवलो. हैसर बबल्याक वाटल्या तात्यानु हापूस खातील आणि डॉलर पाठवतील, पण म्याला कसला काय? एवढ्या लांबून इलेल्या आंब्याक त्यांनी कागदात गुंडाळल्यानी, कागदपत्रांचो घोळ काढून आंबा नासवायचा इडाच उचलल्यानी. सया बरोबर नाही म्हणे. अरे इथं आमची म्हातारी हर टायमाला वेगवेगळी सही मारते, ती बँकेत बी पचून जाते. पण हा तो आंब्याचा बाजार आणि तोही थेट अमेरिकेत. कसला तरी सयांचा फाळ काढून आमचा आंबा परत पाठवल्यानी. बरं आता इतक्या कोटींचो आंबो हैसर परत आणायचो म्हणजे काय खाऊ आहे का? झाली ना पंचायत. परत आणेपर्यंत तो पिकून त्याचा रस बाहेर येईल हे काही ट्रम्प तात्याक वळण हवंय? आणि तो परत आणायचो खर्च कुणी करायचो, आमच्या की अमेरिकेच्या बानं? मग काय गजालीवर गजाली मारणाऱ्या ट्रम्प तात्यानं आमचो एवढो एक्सपोर्ट क्वालिटीचो आंबो नासवून टाकल्यानी. अख्ख्याच्या अख्खा आंब्याचो ट्रक विमानतळाक फेकूच लागलो. आमच्या बागायतदारांच्या नुकसानीचा त्या तात्याला काय बी पडलेला नाही. ट्रम्प तात्यानं हापूस आरून सगळ्यांच्याच तोंडावर मारल्यासारखा केलाय. पुढच्या वर्षान असाच हापूसची आरवणूक केली तर ट्रम्प तात्याक पुढची निवडणूक जड जाऊची बघा. तैसर रवळनाथाक गारानं घालायची तयारी समस्त कोकणी माणसं करताले. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.